माझं नाव कमल नारायण बोराटे. मी बोराटवाडीची राहणारे नाही. माझं माह्या राजापूर खटाव तालुक्यातलं आहे. खटाव मान दोन्ही तालुके दुष्काळ भागातलं आहे. इथं आमच्या गावचा आमदार jaykumar gore यांचा मला मोठा अभिमान आहे. मी माझ्या जयाभाऊला शुभेच्छा देऊन शनी त्यांचा सत्कार करणार आहे, कारण त्यांनी आमच्यासाठी भरपूर भरपूर काम केलेलं आहे. आम्हाला त्यांनी हे केलंय ना. एक म्हणजे सांगायचंय म्हणजे काय आहे माहिती आहे का, आमचे गुरु केंद्रे बाबा आळंदीचे, त्यांचा आशीर्वाद आमच्या जयाभाऊला प्रसन्न आहे. त्यांना देवशक्ती जयभाऊ गोऱ्यांना, आमच्या आमदारांना गोविंद महाराज केंद्रे आळंदी यांचा भरपूर भरपूर आशीर्वाद त्यांच्या पाठीवर आहे. त्यामुळे त्यांनी सगळे कामं सुफल केले आहेत. आणि असाच वर्षानुवर्षी 5 वर्षाच्या नंतर आमचं जयाभाऊ मुख्यमंत्री झालं पाहिजे, तर याचा मला मोठा अभिमान आहे. यांनी आमचा सगळ्यांचा सहकार करून शनी त्यांनी आमच्या लेकरा बाळासनी, माझ्या तरुण मंडळीसनी मोठा आधार दिलेला आहे. त्यांच्या पाठीमागे माझे तरुण मंडळी आमची सुबलम सुकलम आहे, त्यामुळे त्यांना माझा पूर्व आशीर्वाद आहे. धन्यवाद.